सावधान! आता बँकेतही खातेदार सुरक्षित नाहीत. स्लिप भरताना 90 हजाराची रोकड पळवली. गांधी चौक पोलिसांच्या धडक कारवाईत 90 हजाराच्या रोकडसह आरोपी अटकेत. लातूर प्रतिनिधी. शहरातील मजगेनगर भागातील एका बँकेत स्लिप भरताना नजर चुकवून 90 हजाराची रोकड पळवली असून आता बँकेतही खातेदार सुरक्षित नसल्याचे चित्र उपस्थित झाले आहे. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता खातेदारामध्ये उपस्थित केला जात आहे. तर गांधी चौक पोलिसांनी तात्काळ धडक कारवाई करत 90 हजाराच्या रोकडसह आरोपी ताब्यात घेतला आहे. दिनांक 25 ऑगस्ट रोजी मजगेनगर लातूर येथील एका बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी गेलेल्या ग्राहकाचे स्लिप भरत असताना बाजूला ठेवलेली 90,000 रुपयाची रोख रक्कम कोणीतरी अज्ञात चोरट्याने नजर चुकवून चोरून घेऊन गेल्याची घटना घडली होती. त्यावरून गांधी चौक पोलीस ठाणे या ठिकाणी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस ठाणे गांधी चौक येथील पोलीस अधिकारी व अंमलदारांना तात्काळ आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे व अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांनी केल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रेजितवाड यांच्या नेतृत्वात पथकाने तात्काळ कारवाई करत अनोळखी चोरट्याचा शोध घेऊन काही तासातच ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव मनोज भाऊसाहेब वाघमारे, राहणार म्हाडा कॉलनी, लातूर असे सांगितले असल्याचे समजते. त्या अनुषंगाने विचारपूस केली असता गुन्हा केल्याचे कबूल केले व चोरी केलेली फिर्यादीची रोख रक्कम 90,000 रुपये आरोपीकडून हस्तगत करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हे पोलीस अंमलदार अनिल कज्जेवाड हे करीत आहेत. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे गांधी चौकचे पथकातील पोलीस उपनिरीक्षक गणेश गीते, राजेंद्र टेकाळे, पोलीस अंमलदार राम गवारे, संतोष गिरी, सचिन चंद्रपाटले, शिवराज भाडुळे, प्रकाश भोसले, राहुल दरोडे, MB Phutane यांनी केली आहे.